तर तुकोबारायांची पालखी सोलापूरमध्ये आहे. वाटेतील गावांमध्ये पालखीचं मोठ्या भक्तिमय उत्साही वातावरणात स्वागतही केलं जात आहे. याच पालखी सोहळ्यात माढाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील सुद्धा सहभागी झाले होते. या वारीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूया.
रामकृष्ण हरी मंडळी, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये आता वारीच्या वाटेवर माढ्याचे खासदार माननीय श्री धैर्यशीलजी मोहिते पाटील सहभागी झालेले आहेत.
कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने वारकरी आज या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करतायत. त्या सर्व वारकरी बंधूंचं, भगिनींचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत.
आपण त्यांच्याशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. साहेब, काय सांगाल, वारीच्या वाटेवर तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये सहभागी होताना काय भावना आहेत?
आपली सेवा करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी मिळते आहे. खऱ्या अर्थानं आम्ही भाग्यवान आहोत. आम्ही भाग्यवान, आनंद निधान असं म्हटलेलं आहे.
अ, काल ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन सोलापूर जिल्ह्यामध्ये झालं.
सोलापूर जिल्ह्याची सर्व प्रशासकीय यंत्रणा आपल्या स्वागतासाठी, आपल्या सेवेसाठी या ठिकाणी सज्ज आहे.
आज तुकोबांच्या पालखीचं आगमन होतंय. भक्तिभावनेनं पूर्ण सोलापूर जिल्हा हा विठुरायाच्या आणि तुकोबा माऊलींच्या याच्यात विलीन झालेला आहे आणि सालाबादप्रमाणे सर्व सोलापूर जिल्हा प्रशासन हे सस सुज सुसज्ज झालेलं आहे स्वागत करण्यासाठी.
अकलूज नगर परिषद, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्ह्याच्या वतीने सर्व वारकरी बंधूंचं सहर्ष स्वागत करीत असताना आम्हाला विशेष आनंद या ठिकाणी होतोय. सोलापूर जिल्हा महावितरणचे सन्माननीय अधीक्षक अभियंता यांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत.
आणि पाऊसकाळ चांगला झाल्यामुळं वारकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वारीमध्ये दिसून येते आणि तेवढीच सेवा करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील नागरिक सज्ज आहेत.
त्याचबरोबर अकलूजचे कार्यकारी अभियंता, विभागीय कार्यालय अकलूज यांचंही आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम.
अगदीच वारीचं आणि मोहिते पाटील घराण्याचं आणि विशेष तुमचं वगैरे एक विशेष नातं आहे, तर हे नेमकं काय आहे हे आम्हाला ऐकायला आवडेल.
माळशिरस तालुक्यातील तमाम पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलीस यंत्रणेच्या बरोबरच त्यांना मदतीचं काम करून लोकाभिमुख प्रशासन निर्माण करणारे पोलीस पाटील यांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत.
वारीचं आणि आमच्या घराण्याचं फार पूर्वीपासून नातं आहे. तुकोबांच्या रिंगणामध्ये आमचे काका स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा अश्व नेहमी धावतो आणि अकलूज नगरीमध्ये तुकोबांच्या वारीचा मुक्काम असतो. ज्ञानेश्वर महाराजांचा सुद्धा बरेच मुक्काम माळशिरस तालुक्यामध्ये येतात, तुकोबांचे पण येतात. आणि हे चार पाच दिवस सेवा करण्याची संधी आमच्या कुटुंबाला आणि या माळशिरस तालुक्यातल्या नागरिकांना मिळते, हे आमचं मोठं भाग्य आहे.
कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, अकलूज.